गुणाकाराची lattice पद्धती एका वेगळ्या स्वरूपात. वाचा रे संख्या. हा गुणाकार आपण बघणार आहोत lattice मेथडने. कोणत्या मेथडने? एकक, दशक, शतक. किती अंकी आहे? तीन अंकी. एक, दोन, तीन, चार. तीन अंक लिहिण्यासाठी डबे पाडूया. पाडलं? अरे पाडलं का? या पाचची स्थानिक किंमत, या दोनची, या चारची 400. झालं? आता इथं गुणीला किती आहे? 24. किती संख्या आहे? दोन. आणि किती डबे पाडावे लागतील? किती रे? किती रे? दोन. एकक खाली लिहा. किती आहे एकक? चार. दशक किती आहे? 20. दोन दशक 20. एवढं लिहिलं? लिहिलं का रे? लिहिलं? यांचं काय करायचं आहे? आणि ह्या ज्या डब्यामध्ये येणाऱ्या संख्यांची काय करायची आपल्याला? बेरीज. काय करायची आहे? चला, बिलकुल कॉन्सन्ट्रेशन ठेवा आणि अचूक उत्तर सांगू नका, ठीक आहे? ट्रिक शिकायची आहे ना? चलो, चार दुने किती शून्य? व्हेरी गुड. एक, दोन, तीन. बे दुने चार. किती शून्य? दोन. शून्य मोजून टाकायचे आणि लिहून टाकायचे. हा, पाच दुने 10. किती शून्य? कारण एकच शून्य आहे का? हे एककाचं घर आहे म्हणून एकच शून्य. पाच दुने 10 आणि हा एक शून्य. झालं? शतकमध्ये किती आले? 8000. दशकमध्ये 400. एककमध्ये 100. यांचा गुणाकार. आता बघा, दुसरी संख्या कोणती आहे? चार. या 400नी चारला गुणाचं आहे. चार चो किती शून्य?
16. दोन.
शून्य मोजायचे. बे चो किती शून्य?
आठ. एक.
एक. पाच चो 20.
20.
झालं? एवढं समजलं? आता आलेले या बॉक्स या नाही बरं, हे आपले ही संख्या आहे. ही पाच आहे, ही 20 आहे, आहे ना? आणि हे चार आहे, आणि हे दोन इथं आले, आणि हे चार इथं आले, आहे ना? ह्या संख्या जर या बॉक्समध्ये आलेल्या संख्या पकडायच्या. किती आहे पहिली संख्या?
8000.
किती आहे रे? दुसरी त्याच्या खालची?
1600.
किती रे?
1000.
कोणीतरी 1600 म्हणला. 1000. हा, तिसरी?
400.
चौथी?
80.
पाचवी?
100.
सहावी?
20.
करा बेरीज आता.
शून्य.
हा.
10.
10ची?
शून्य.
हाताला?
एक.
हा.
12. 12.
12ची?
दोन.
हाताला?
एक.
आठ अधिक एक अधिक 10. किती उत्तर आलं सांगा बरं.
10,200.
किती रे?
10,000.
200.
वाचा बरं पूर्ण आता.
400.
आहे?
Yes, sir.
सोडवता येईल?
Yes, sir.
ये 10 गणित आपको बनाना है. असे असंख्य नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.